नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी काही महत्त्वाचे जी के आणि करंट अफेअर्सचे प्रश्न पाहणार आहोत, जे पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. जास्त वेळ न घात घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, ठीक आहे. प्रश्न पहिला आहे बघा, खालीलपैकी कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? उत्तर येत असेल तर उत्तर बघा कमेंट करायचे आहेत. योग्य उत्तर असणार आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक डी, रौलेट कायदा. ठीक आहे, रौलेट कायदा हा जो आहे तो काळा कायदा म्हणून ओळखला जातो. का? तर कारण या कायद्यान्वये कोणत्याही खटल्याशिवाय लोकांना अटक करण्याचा व तुरुंगात डांबण्याचा अधिकार ब्रिटिश शासनाला मिळालेला होता. या कायद्यामुळं भारतीय नागरिकांचे स्वातंत्र्य धोक्यात आले होते, म्हणून या कायद्याला काळा कायदा असं म्हटलं जातं. ठीक आहे, हा जो कायदा आहे तो लॉर्ड चेम्सफोर्ड यांच्या काळामध्ये एकोणीसशे एकोणीसमध्ये संमत करण्यात आला. ठीक आहे, एकोणीसशे एकोणीसमध्ये. याची शिफारस कोणत्या समितीने केली होती? तर सिडनी रौलेट समिती. ओके, तर या समितीचे अध्यक्ष होते सिडनी रौलेट. ठीक आहे, सिडनी रौलेट समितीचे अध्यक्ष होते, म्हणून या कायद्याला रौलेट कायदा असं नाव पडलेलं आहे. ओके, तर या ठिकाणी मोर्ले मिंटो हा जो कायदा आहे तो एकोणीसशे नऊमध्ये संमत झाला होता. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड हा जो कायदा आहे तो एकोणीसशे एकोणीसमध्ये संमत झाला होता. हा एकोणीसशे पस्तीसचा कायदा आहे तो एकोणीसशे पस्तीसमध्येच आलेला होता. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, कमी पावसाचा परिणाम कोणत्या विद्युत केंद्रावर होईल? कोणत्या विद्युत केंद्रावर होईल? तर बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक डी उत्तर असणार आहे कोयना. कारण कोयना हा जो एक प्रकल्प आहे तो जलविद्युत प्रकल्प आहे, पाण्यावर आधारित विद्युत निर्मिती केंद्र आहे. ठीक आहे, बाकी तीन ऑप्शन जे आहेत ते औष्णिक विद्युत केंद्र असल्यामुळे कमी पावसाचा परिणाम हा कोयना या पर्यायावर होणार आहे. ठीक आहे, आता परळी वैजनाथ हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे ते बीडमधील परळी या ठिकाणी आहे. कोराडी हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे ते नागपूरमध्ये आहे. एकलहरे हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे ते नाशिकमध्ये आहे. सोबतच खापरखेडा एक विचारलं जातं, ते देखील नागपूरमध्ये आहे. महत्त्वाचं आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण प्रश्नांची रिव्हिजन घेणार आहोत, जेणेकरून हे प्रश्न तुम्हाला पाठ झाले आहेत की नाही समजण्यास मदत होईल. ठीक आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे आणि प्रश्न पाठ करून जायचा आहे. तिसरा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? कोठे आहे? तर नाशिक या ठिकाणी आहे. ठीक आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक या ठिकाणी आहे. याची स्थापना झाली होती बघा एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची स्थापना झाली होती. आता याच्याशी रिलेटेड प्रश्न विचारला जाईल, भारतातील पहिले किंवा सर्वात जुने मुक्त विद्यापीठ कोणते? तर उत्तर द्यायचं आहे आंध्र प्रदेश मुक्त विद्यापीठ. ठीक आहे, आंध्र प्रदेश मुक्त विद्यापीठ हे भारतातील पहिले व सर्वात जुने मुक्त विद्यापीठ आहे. याचं सध्याचं नाव आहे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्त विद्यापीठ, सध्या तेलंगणा राज्यामध्ये आहे. ठीक आहे, सध्याचं नाव काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्त विद्यापीठ तेलंगणा राज्यामध्ये आहे. याची स्थापना झाली होती एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये. ओके, सर्वात पहिलं मुक्त विद्यापीठ एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये स्थापन झालं. भारतामध्ये एकमेव राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ आहे ते कोणतं? तर इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ, याला इग्नू असं म्हटलं जातं, I G N U IGNOU. ठीक आहे, याची स्थापना झाली होती एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये. जर प्रश्न विचारला भारतामध्ये एकूण किती राष्ट्रीय मुक्त विद्यापीठे आहेत, तर फक्त एक, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ. आणि भारतातील पहिले कोणते? तर सध्या नाव जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्त विद्यापीठ. ओके, मूळ नाव आंध्र प्रदेश मुक्त विद्यापीठ. हे दोन प्रश्न मोस्टली विचारले जाऊ शकतात याच्याशी रिलेटेड. आता महाराष्ट्रातील यशवंतराव चव्हाण तुम्हाला माहीत आहे, ठीक आहे, नाशिक या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न आहे, राज्यपाल कोणास जबाबदार असतात? सर्वांना माहीत असेल या प्रश्नाचं उत्तर, कोणास जबाबदार असतात? तर या ठिकाणी राष्ट्रपतींना. ठीक आहे, राज्यपाल हे राष्ट्रपतींना जबाबदार असतात. यांची नेमणूक जी असते ती राष्ट्रपतींद्वारे केली जाते. राज्यपाल हा राज्याचा घटनात्मक प्रमुख असतो. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, पंचमढी व चिखलदरा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या पर्वतावर वसलेली आहेत? कोणत्या पर्वतावर आहेत? तर सातपुडा. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी सातपुडा हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पंचमढी व चिखलदरा ही सातपुडा पर्वतरा पर्वतरांगेत वसलेली थंड हवेची ठिकाणे आहेत. ठीक आहे, आता यापैकी पंचमढी हे जे आहे ते मध्य प्रदेश या राज्यामध्ये होशंगाबाद जिल्ह्यात आहे. ठीक आहे, पंचमढी हे मध्य प्रदेशच्या होशंगाबाद जिल्ह्यात आहे, तर चिखलदरा हे आपल्या महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यात आहे. सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर विचारलं जातं बघा, धूपगड आहे. ठीक आहे, सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर आहे धूपगड, ज्याची उंची किती आहे? सुमारे तेराशे बावन्न मीटर. ठीक आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे हे. सोबतच सातपुडा पर्वतरांगेमुळे कोणती खोरी वेगळी झालेली आहेत हा देखील प्रश्न विचारला जातो. तर नर्मदा व तापी नदीची खोरी वेगळी झालेली आहेत सातपुडा पर्वतरांगेमुळे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जिवंतपणी आपली प्रेतयात्रा पाहणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण आहेत? मागील दोन तीन भरत्यांमध्ये हा प्रश्न खूप वेळा रिपीट होत आहे. तर लक्षात ठेवायचं आहे गो ग आगरकर, गोपाळ गणेश आगरकर हे जे आहे ते जिवंतपणी आपली प्रेतयात्रा पाहणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक आहेत.
त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी व्याकरणाचे पाणिनी असे कोणास म्हटले जाते? उत्तर असणार आहे बघा दादोबा पांडुरंग तर्खडकर. ठीक आहे, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे किंवा व्याकरणाचे पाणिनी असं म्हटलं जातं. या ठिकाणी विष्णूच्या विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना काय म्हटलं जातं मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, कोटा हे शहर कोणत्या नदी किनाऱ्यावर आहे? कोणत्या नदी किनाऱ्यावर आहे? राज सॉरी चंबळ. ठीक आहे, राजस्थानमधील चंबळ. कोटा हे जे शहर आहे ते राजस्थानमधील चंबळ या नदी किनारी वसलेलं शहर आहे. तर चंबळ नदीचा उगम कुठे होतो? मध्य प्रदेशमध्ये इंदोर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, जानापाव टेकड्या, मध्य प्रदेश राज्यातील इंदोर जिल्ह्यातील जानापाव टेकड्या या ठिकाणी चंबळ नदीचा उगम होतो. ही यमुना नदीची उपनदी आहे. ठीक आहे, चंबळ ही यमुना नदीची उपनदी आहे. या नदीचं प्राचीन नाव महाभारतातील बघा चार्मण्यवती. ठीक आहे, चार्मण्यवती असं या नदीचं प्राचीन नाव आहे जे महाभारतात वर्णन आढळून येतं. त्यानंतर प्रश्न आहे, राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन कोणत्या शहरात झाले? ठीक आहे, राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन कोणत्या शहरात झाले? तर कोलकाता. ऑप्शन बी कोलकाता हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. कधी झाले? अठराशे शहाऐंशीला. ठीक आहे, अठराशे पंच्याऐंशीमध्ये काँग्रेसची स्थापना झाली, अठराशे शहाऐंशीला हे दुसरं अधिवेशन झालेलं आहे कोलकाता या ठिकाणी. अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. आता जर पहिले अधिवेशन विचारले तर अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाले. पहिले अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाले, कुठे? पुण्यात नियोजित होते पण मुंबईमध्ये पार पडले. ठीक आहे, मुंबईत झाले पहिले अधिवेशन अठराशे पंच्याऐंशीमध्ये. अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. काँग्रेसची स्थापना कधी झालेली आहे? अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी. ठीक आहे, काँग्रेसची स्थापना झालेली आहे अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी. कोणी? ॲलन ह्यूम. पण सोबतच ॲलन ह्यूम सोबतच बघा अनेक क्रांतीवीर जे भारतीय आहेत ते देखील या स्थापनेमध्ये सहभागी होते. परंतु काँग्रेसची स्थापना ॲलन ह्यूम यांनीच केलेली आहे असा प्रश्न विचारलेला आहे पोलीस भरतीमध्ये आणि उत्तर ॲलन ह्यूमच दिलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी काँग्रेसमध्ये जहाल व मवाळ असे दोन गट कोणत्या अधिवेशनात पडले असा प्रश्न गेल्या वर्षी विचारण्यात आलेला आहे. तर बघा जहाल आणि मवाळ जे गट आहेत काँग्रेसमध्ये ते एकोणीसशे सातच्या सुरत अधिवेशनात पडलेले आहेत. ठीक आहे, सुरत अधिवेशनात एकोणीसशे सातच्या या ठिकाणी जहाल व मवाळ असे दोन गट पडलेले आहेत काँग्रेसमध्ये. आता या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते मला कमेंट करून सांगायचं आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कोणास आहेत? कोणास आहेत? कायदे मंडळ. ठीक आहे, याच्यामध्ये बघा संसद आणि राष्ट्रपती यांचा समावेश होतो. संसद म्हणजेच राज्यसभा, लोकसभा, राष्ट्रपती या तिघांचा समावेश कायदे मंडळात होतो आणि यांनाच घटना दुरुस्तीचे अधिकार दिलेले आहेत आपल्या संविधानाने. आता घटना दुरुस्ती संबंधित कलम कोणता आहे? तीनशे अडुसष्ट. ठीक आहे, कलम तीनशे अडुसष्ट हे घटना दुरुस्ती संबंधित कलम आहे. याच कलमान्वये आपल्या संविधानात घटना दुरुस्ती करता येते. पहिली घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे एक्कावन्नमध्ये. ठीक आहे, संविधानातील पहिली घटना दुरुस्ती एकोणीसशे एक्कावन्नमध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणास म्हणतात? खूप वेळा रिपीट झालेला प्रश्न, सर्वांना माहीत असेल. लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असे म्हटले जाते. एक प्रश्न विचारला जातो, तैनाती फौजेची स्थापना कोणी केली? तर लॉर्ड वेलस्ली याने तैनाती फौजेची स्थापना केलेली आहे. भारतामध्ये रेल्वेची सुरुवात कोणाच्या काळात झाली? लॉर्ड डलहौसी. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, नर्मदा नदीवरील बहुचर्चित प्रकल्प कोणता? कोणता असणार आहे? सरदार सरोवर प्रकल्प. ठीक आहे, सरदार प्रकल्प हा गुजरात राज्यामध्ये असलेला एक प्रकल्प आहे जो बहुचर्चित आहे, सर्वात मोठा आहे नर्मदा नदीवरील. ठीक आहे, या ठिकाणी शिवसागर ऑप्शन बघा, तर कोयना धरणाच्या जलाशयाला शिवसागर असं म्हटलं जातं. सातारा जिल्ह्यात आहे कोयना धरण. गांधीसागर हा जो प्रकल्प आहे तो चंबळ नदीवर आहे मध्य प्रदेशामध्ये. जवाहर सागर हा जो प्रकल्प आहे तो चंबळ नदीवरच आहे, राजस्थानमधील कोटा या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न, मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी यमुना पर्यटन ही कोणी लिहिलेली आहे? आता मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी कोणती? तर यमुना पर्यटन हा एक प्रश्न या ठिकाणी झालेला आहे तयार. तर ही कोणी लिहिलेली आहे? बाबा पदमनजी यांनी लिहिलेली आहे यमुना पर्यटन ही कादंबरी. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विटामिन पाण्यात विरघळणारे किंवा वॉटर सोल्युबल आहे? कोणते विटामिन आहे? तर दिलेल्या पर्यायांपैकी विटामिन सी हे जे विटामिन आहे ते पाण्यात विरघळणारे विटामिन आहे. पाण्यात विरघळणारे विटामिन कोणते आहेत? फक्त दोन आहेत बघा, सी आणि बी कॉम्प्लेक्स. ठीक आहे, दोन पण बी कॉम्प्लेक्समध्ये या ठिकाणी आठ विटामिनचा समावेश होतो. ठीक आहे, बी कॉम्प्लेक्स गट आहे विटामिनचा ज्यामध्ये आठ विटामिन्स समाविष्ट होतात. सी आणि बी कॉम्प्लेक्स हे जे विटामिन्स आहेत ते पाण्यात विरघळणारे विटामिन्स आहेत. ओके, आता पाण्यात विरघळणारे विटामिन्स म्हणजे याचं काय अर्थ आहे? तर याचं वैशिष्ट्य असतं बघा, हे विटामिन्स शरीरात जमा होत नाहीत, म्हणजे जर या विटामिन्सचं प्रमाण शरीरात जास्त झालं तर ते लघवीद्वारे शरीराबाहेर फेकले जातात. ठीक आहे, असं वैशिष्ट्य आहे या पाण्यात विरघळणाऱ्या विटामिन्सचं म्हणजे सी आणि बी कॉम्प्लेक्सचं.
पुढील प्रश्न आहे, एस एन डी टी विद्यापीठ कोणी स्थापन केले? कोणी केलेले आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी एस एन डी टी विद्यापीठ स्थापन केले होते एकोणीसशे सोळामध्ये पुणे या ठिकाणी. ठीक आहे, स्थापना झालेली आहे पुणे या ठिकाणी, परंतु नंतर त्याचं स्थानांतर झालं आणि हे आता सध्या मुंबईमध्ये आहे. ठीक आहे, एस एन डी टी विद्या विद्यापीठ जे आहे ते सध्या मुंबईमध्ये आहे. स्थापना पुण्यात झाली होती एकोणीसशे सोळामध्ये, महर्षी कर्वे यांनी केली होती. महर्षी कर्वे यांना भारतरत्न कधी मिळालेला असा प्रश्न विचारला जातो नेहमी. तर बघा, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये महर्षी कर्वे यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे वयाच्या शंभराव्या वर्षी. ठीक आहे, शंभराव्या वर्षी त्यांना भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर खालीलपैकी कोणते बंदर नाही? नाही असं विचारलेलं आहे. तर बघा, पश्चिम किनाऱ्यावर नसलेलं बंदर आहे या ठिकाणी हल्दिया. ठीक आहे, हे पूर्व किनाऱ्यावर आहे, पश्चिम बंगालमध्ये आहे. ठीक आहे, हल्दिया हे बंदर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. कोची हे जे बंदर आहे ते केरळ राज्यामध्ये आहे. मंगळूर हे बंदर कर्नाटक राज्यामध्ये आहे. मार्मा गोवा हे यामध्येच राज्याचं नाव आहे बघा, गोवा राज्यामध्ये आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, नुकतंच निधन झालेले धर्मेंद्र म्हणजेच बॉलिवूडचा ही-मॅन हे खालीलपैकी कोण होते? तर अभिनेते होते, सर्वांनाच माहीत असणार आहे. या ठिकाणी बॉलिवूडचा ही-मॅन कोणास म्हटले जाते असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर धर्मेंद्र यांना म्हटलं जातं बॉलिवूडचा ही-मॅन, अभिनेते होते आणि यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, भारताचे त्रेपन्नावे मुख्य सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? तर त्रेपन्नावे सरन्यायाधीश बनलेले आहेत भारताचे सूर्यकांत शर्मा. ठीक आहे, भूषण गवई यांची जागा घेतलेली आहे त्यांनी, सूर्यकांत शर्मा यांनी. त्यानंतरचा प्रश्न, पहिला अंधांचा टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकला? तर आपल्या भारताने पहिलाच अंधांचा टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे महिलांचा. ओके, त्यानंतर प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन सुपर पाचशे बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? कोणी पटकावलेले आहे? तर लक्ष्य सेन याने पटकावलेले आहे. ऑस्ट्रेलियन ओपन सुपर पाचशे बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद लक्ष्य सेन. त्यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनलमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? किती जिंकलेली आहेत? वीस पदके जिंकलेली आहेत. त्यानंतर प्रादेशिक ओपन डिजिटल हेल्थ शिखर संमेलन दोन हजार पंचवीस आयोजन कोठे केलेले आहे? कोठे केलेले आहे? नवी दिल्ली या ठिकाणी केलेले आहे.
त्यानंतर International Tennis Hall of Fame class दोन हजार सव्वीससाठी कोणास निवडण्यात आलेले आहे? रॉजर फेडरर. ठीक आहे, रॉजर फेडरर यांना International Tennis Hall of Fame class दोन हजार सव्वीससाठी निवडण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या पारंपरिक ब्लेड दाओला जी I tag प्रदान करण्यात आलेला आहे? अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, अरुणाचल प्रदेश राज्याच्या पारंपरिक ब्लेड दाओ दाओ या पारंपरिक ब्लेडला जी I tag प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न विचारला जाईल, अरुणाचल सॉरी दाओ ही जी ब्लेड आहे ती कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर अरुणाचल प्रदेश उत्तर द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी चोवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत, ज्यामध्ये आठ महत्त्वाचे करंट अफेअर्स आणि सोळा महत्त्वाचे जी केचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. आता या प्रश्नांची आपण रिव्हिजन घ्यायची आहे, जेणेकरून हे प्रश्न तुम्हाला पाठ झाले आहेत की नाही हे समजण्यास मदत होईल. म्हणजेच ही एक तुमची परीक्षा असणार आहे, ठीक आहे, या व्हिडिओवरील. चला तर रिव्हिजन सुरू करूया. प्रश्न वाचला की उत्तर कमेंट करत जायचं आहे. प्रश्न पहिला आहे बघा, खालीलपैकी कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? काय असणार आहे उत्तर? तर पर्याय क्रमांक डी रौलेट कायदा. त्यानंतरचा प्रश्न, कमी पावसाचा परिणाम कोणत्या विद्युत केंद्रावर होईल? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी कोयना. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? काय उत्तर असणार आहे? पर्याय क्रमांक बी नाशिक. त्यानंतरचा प्रश्न, राज्यपाल कोणास जबाबदार असतात? योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक डी राष्ट्रपती. त्यानंतरचा प्रश्न, पंचमढी व चिखलदरा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या पर्वतावर वसलेली आहेत? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी सातपुडा. त्यानंतरचा प्रश्न, जिवंतपणी आपली प्रेतयात्रा पाहणारे महाराष्ट्रातील समाज सुधारक कोण आहेत? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी गो ग आगरकर. त्यानंतरचा प्रश्न, मराठी व्याकरणाचे पाणिनी असे कोणास म्हटले जाते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी दादोबा पांडुरंग तर्खडकर. त्यानंतर प्रश्न आहे, कोटा हे शहर कोणत्या नदी किनाऱ्यावर आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी चंबळ नदी. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय काँग्रेसच्या सॉरी राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन कोणत्या शहरात झाले? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी कोलकाता. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कोणास आहेत? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी कायदे मंडळ. पुढील प्रश्न, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणास म्हटले जाते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए लॉर्ड रिपन. पुढील प्रश्न, नर्मदा नदीवरील बहुचर्चित प्रकल्प कोणता? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी सरदार प्रकल्प.
त्यानंतरचा प्रश्न, Marathi भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी यमुना पर्यटन ही कोणी लिहिली आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, बाबा पदमनजी. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विटामिन पाण्यात विरघळणारे किंवा वॉटर सॉल्युबल आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, विटामिन सी. त्यानंतरचा प्रश्न, एस एन डी टी विद्यापीठ कोणी स्थापन केले? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, महर्षी धोंडो केशव कर्वे. त्यानंतरचा प्रश्न, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर खालीलपैकी कोणते बंदर नाही? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, हल्दिया. त्यानंतरचा प्रश्न, नुकतंच निधन झालेले धर्मेंद्र बॉलिवूडचा हिमॅन हे खालीलपैकी कोण होते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, अभिनेते. त्यानंतर भारताचे त्रेपन्नावे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, सूर्यकांत शर्मा. यानंतर पहिला अंधांचा महिलांचा टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकला? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, भारत. पुढील प्रश्न, ऑस्ट्रेलियन ओपन सुपर पाचशे बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, लक्ष्य सेन. त्यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनलमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, वीस. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रादेशिक ओपन डिजिटल हेल्थ शिखर संमेलन दोन हजार पंचवीस आयोजन कोठे केले आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, नवी दिल्ली. त्यानंतरचा प्रश्न, International Tennis Hall of Fame class दोन हजार सव्वीससाठी कोणास निवडण्यात आले आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, रॉजर फेडरर. शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या पारंपरिक ब्लेड दावला जी I tag प्रदान करण्यात आला आहे? योग्य उत्तर असणार आहे अरुणाचल प्रदेश. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी चोवीस प्रश्नांचं विश्लेषण आणि रिव्हिजन देखील कव्हर केलेली आहे. आता या चोवीस प्रश्नांच्या रिव्हिजनमध्ये तुम्हाला चोवीसपैकी किती उत्तरं बरोबर द्यायला जमलेली आहेत हे मला कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून मला समजेल तुमचा या व्हिडिओद्वारे किती अभ्यास झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर फक्त एक लाईक आणि एक शेअर करायचा आहे, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.